जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगर परिषद, नगरपंचायती, राज्य संवर्ग अधिकारी व नगर परिषद आणि नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांचे मूलभूत समान वय मान्य कराव्या, अशा विविध मागण्यांना घेऊन महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनांनी बेमुदत संप पुकारला आहे.
महाराष्ट्र नगरपरिषद संवर्ग अधिकारी व कर्मचारी संघटनेच्या वतीने नगरपालिकेमध्ये संपूर्ण संप आज पुकारलेला आहे. नगरपरिषद कर्मचाऱ्यांना शासनाने कोणत्याही प्रकारची निवृत्तीवेतन योजनेचा लाभ दिलेला नाही, हा एक मोठा मुद्दा आहे आणि त्यानुसार नगरपरिषद भंडाराचे संपूर्ण संवर्गीय अधिकारी तसेच संपूर्ण कर्मचारी वर्ग आज बेमुदत संपावरती आहे. यामध्ये प्रमुख मागण्या आहे की नगरपरिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी किंवा नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करावी, तसेच नगरपालिकेचे जे पगार आहेत ते वेळेवरती करावे आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याकरता शासनाने त्वरित शासन निर्णय जाहीर करावा.